नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शेणखताला सोन्याचा दर, पशुधन कमी झाल्याचा फटका. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीने गोधनाच्या चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर. त्यानंतरची बातमी आहे, रोहिणी नक्षत्राच्या मुहूर्तावर कोल्हापुरात पेरणीला सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, जळगावात उष्माघाताचा पशुधनासही फटका. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री शिंदेंनी घेतली मान्सूनपूर्व आढावा बैठक, आपत्ती व्यवस्थापनावर केली चर्चा. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनची वाटचाल 2 दिवसानंतर पुन्हा सुरू, राज्यातील अनेक भागात उन्हाचा चटका वाढला. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून केरळमध्ये 4 दिवसात येणार. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगरला वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा, 8 पशुधन दगावले, 35 कुटुंबाचा संसार आला उघड्यावर. त्यानंतरची बातमी आहे, बदलत्या हवामानासाठी निवडा सोयाबीनचे योग्य वाण. त्यानंतरची बातमी आहे, जलसंकटाचे सावट, नागपूरसह पालघरचे पाडे, गडचिरोलीचा अतिदुर्गम भाग आणि धुळ्यात भीषण पाणी टंचाई. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात पुढचे 3 दिवस पावसाचे, बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय. त्यानंतरची बातमी आहे, पुणे जिल्ह्यात मे अखेरीस पाणी टंचाई तीव्र. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात वादळात केळीसह अन्य पिकांची मोठी हानी. त्यानंतरची बातमी आहे, श्रीच्या पालखीचे पंढरीकडे 13 जून रोजी प्रस्थान. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात मान्सून दमदार बरसणार, IMDचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भातील अकोला, चंद्रपूर, यवतमाळमध्ये उष्णतेची लाट येण्याचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, पुढील 48 तासात मुंबईसह कोकणात पावसाची शक्यता, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यालाही झोडपणार. त्यानंतरची बातमी आहे, अकोल्यामधून आसमानी संकटानंतर बियाणे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचा संघर्ष, संतप्त शेतकऱ्यांनी थेट रस्ताच अडवून धरला. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात उच्चांकी तापमानाची नोंद, पुढील 5 दिवसात तापमान आणखी वाढणार. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम बंगालला रेमल चक्रीवादळाचा तडाखा, पश्चिम बंगालमध्ये 2, तेलंगणात 13 तर बांगलादेशात 10 ठार. त्यानंतरची बातमी आहे, 10वीच्या निकालात लातूरचा दबदबा कायम, 100% गुण मिळवणारे सर्वाधिक विद्यार्थी, निकालातही वाढ. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात दुष्काळाची भीषण स्थिती, पीक कर्ज माफी द्या, राजू शेट्टी आक्रमक. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.